विशाळगड प्रकरणावरून कोणत्या प्रकारच्या अफवा पसरवल्यास किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन समाजात तणाव निर्माण होईल अशा पोस्ट शेअर केल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा सांगली जिल्ह्याचे पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी दिला आहे. विशाळगड प्रकरणी कोल्हापूर पोलीस योग्य दिशेने तपास करीत असून या प्रकरणात काहींना अटकही करण्यात आली आहे, तसेच काहींचा शोधही सुरू आहे. मात्र तरीही विशाळगड घटनेवरून समाजामध्ये तणाव निर्माण करणाऱ्या पोस्ट, अफवा पसरवल्या जात असल्याची माहिती पोलिसांपर्यंत आली आहे. त्यामुळे असे प्रकार कोण करत असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
मी सर्व सांगली जिल्ह्यातील नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो व सूचितही करतो आहे, आपल्याकडं जो शेजारच्या जिल्ह्यामध्ये कोल्हापूरमध्ये इन्सिडेंट घडलेला आहे त्यावरून कोणीही अफवा पसरवण्याचं काम करू नये. चुकीची माहितीचा प्रसारही आपल्याकडून केला जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. कोणतीही आपल्याला आक्षेपार्ह गोष्ट, बेकायदेशीर गोष्ट निदर्शनास येते आहे तर तात्काळ आपण पोलीस स्टेशनला आमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यावर आपल्याला कायदेशीर कारवाई करता येईल. त्याकरिता पूर्ण पोलीस दल सज्ज आहे. आम्ही योग्य ते खूप खबरदारीचे उपाय पण घेत आहोत. सर्व पोलिसांच्या हद्दीमध्ये फिक्स पॉईंट आपण लावलेले आहेत. पेट्रोलिंग पण चालू आहे. आमची गोपनीय यंत्रणा पण सतर्क आहे. त्याचबरोबर शांतता समितीचे सदस्य यांच्याही आम्ही संपर्कात आहोत. कुठेही आपल्या जिल्ह्यामध्ये चुकीची घटना घडणार नाही यासाठी आपल्या सर्वांनी एकत्र येऊन हे काम करणं गरजेचं आहे. अफवांना बळी पडू नकात, सोशल मीडियावर चुकीचे पोस्ट प्रसारित करू नकात आणि असं जर कोणी करत असेल तर तात्काळ ती माहिती पोलीस विभागाला आपण कळवा. धन्यवाद. सर, हिंदी.